शिरोळ तालुका विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवार म्हणून श्री सुदर्शन कदम यांनी आज शिवतीर्थावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच जयसिंगपूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन निवडणूक अर्ज दाखल केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कोट्यातून मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शिरोळ तालुका विकास आघाडीकडून मिळाली आहे. जिल्ह्याचे नेते आदरणीय सतेज पाटील साहेब, गणपतराव दादा पाटील साहेब, राजू शेट्टी साहेब, माधवराव घाडगे साहेब, विजय भोजे, हर्षवर्धन राजे निंबाळकर तसेच अशोकरावजी कोळेकर, सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव, माजी नगराध्यक्ष जिनगोंडा पाटील या सर्वांनी माझ्यावर विश्वास दाखवला व मला उमेदवारी दिली, त्याबद्दल सुदर्शन कदम यांनी सर्वांचे धन्यवाद मानले. सत्तेतून पैसा व पैशातून सत्ता हे समीकरण बदलून टक्केवारी मुक्त नगरपरिषद करण्यासाठी मी जयसिंगपूर नगर परिषद नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी सांगितले. भ्रष्टाचारमुक्त व्यवस्था निर्माण करून जनता हीच मालक हा उद्देश सफल करण्यासाठी जयसिंगपूरची ही नगरपालिका निवडणूक जयसिंगपूरसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे साठी दिशादर्शक अशी ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे. मोडकळीस आलेल्या जयसिंगपूर नगरपालिका शाळा ऊर्जितावस्थेत आणणे, झोपडपट्टीमध्ये मोफत प्राथमिक वैद्यकीय उपचार दवाखाने सुरू करणे, शासकीय दाखले घरपोच पुरवणे, रस्ते दर्जा सुधारून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत करणे, उत्तम सार्वजनिक शौचालय व्यवस्था करणे, बेरोजगार युवक व महिला रोजगार उपलब्ध करून देणे या प्रमुख उद्देशाने ही निवडणूक लढवत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी माजी नगराध्यक्ष जिनगोंडा पाटील, प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार पंकज गुरव, नितीन बागे, शंकर नाळे, संतोष जाधव, किशोर मुल्लुल्ला, नितीन जाधव, प्रमोद भोजे, सागर मेहतर, विजयकुमार चौगले, विनायक पुजारी इत्यादी उपस्थित होते.
मी सुदर्शन कदम, जयसिंगपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष म्हणून शिरोळ तालुका विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या आघाडीचे स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी साहेबांच्या स्वाभिमानीच्या कोट्यातून मला आज या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. आमचे नेते, जिल्ह्याचे नेते सतेज पाटील साहेब, गणपतराव दादा पाटील, माधवराव घाटगे, राजवर्धन नाईक निंबाळकर या सर्व नेत्यांच्या सहकार्यानं आपण या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. त्याचबरोबर स्थानिकचे अशोकरावजी कोळेकर, सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव यांचं, माजी नगराध्यक्ष जिनगोंडा पाटील यांचं या निवडणुकीसाठी सहकार्य असणार आहे. प्रामुख्यानं जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रामुख्याने दोन मुद्दे आम्ही या ठिकाणी उपस्थित करतोय. एक म्हणजे टक्केवारी मुक्त नगरपालिका आणि जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरचे मालक, या प्रमुख उद्देशानं आम्ही या जयसिंगपूरच्या निवडणुकीमध्ये काम करणार आहोत.
भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देणं आणि सत्तेतून पैसा आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आम्ही जयसिंगपूरची निवडणूक लढवत आहोत. सर्वसामान्य माणूस विरुद्ध धनाढ्य शक्ती अशी लढत या ठिकाणी होणार असून जयसिंगपूरची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे. जयसिंगपूरचा आदर्श आणि प्रेरणादायी कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी उल्लेखनीय असं ठरणार आहे. आम्ही शिरोळ तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून जी काही जयसिंगपूरमध्ये निकृष्ट दर्जाची विकास कामं झाली त्याचा पोलखोल करून जयसिंगपूरमध्ये दुरावस्थेत असलेल्या नगरपालिका शाळा ऊर्जितावस्थेत आणणं, त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था, रस्त्याची झालेली दुरावस्था, घरपोच दाखले सुविधा देणं, झोपडपट्टीमध्ये मोफत दवाखाने उपलब्ध करून देणं, अशा प्रकारची विविध विकास कामं करण्याचा आमचा मानस आहे आणि या सर्व नेते मंडळीच्या सहकार्यानं आम्ही ते उद्दिष्ट पूर्ण करू अशी मला या निमित्तानं 100% खात्री द्यावीशी वाटते.